ज्याप्रमाणे भूत असतात पण ती कधी दिसत नाही, त्याचप्रमाणे मी माझ्या घरातील सगळी कामं करते, पण माझ्या नवऱ्याला ते कधीच दिसत नाही. त्यांचं एकच वाक्य असतं, तू दिवसभर घरात करते काय? मग हे जे घर दिवसभर साफ दिसतं ते कोण येऊन करतं? भूत.
मी मरण तवा मरण, हा, पण मरणाच्या आधी ना सगळ्या गावामध्ये उधारी करून मरण. हा, मला उसने पैसे देता होय? घ्या मग.
तुम्हाला किचन मधलं काय काय येतं?
मला किचन मधलं सगळं येतं. मला किचन मसाला येतो, किचन टिक्का येतो, किचन ड्राय येतं, किचन सूप येतो, परत किचन किचनची भाजी खूप सुंदर बनवते मी. परत सगळं मला किचन मधलं सगळं येतं.
मी चिकन नाही म्हणलं, कि किचन किचन.
हा, तसं होय. मला किचन मध्ये आळस येतो, घाम येतो, कटाळ येतो, वास येतो.
ठीक आहे, मग मी कळवतो. हं? हो का नाही सांगतो मग.
चालेल.
तुम्ही तसे एकदम चांगले आहात, पण काही कामाच्या नाहीत. बघू.
अहो, तुम्ही जेव्हा पहिल्यांदा मला बघायला आलता ना, तेव्हा माझी बोलतीच बंद झालती.
याच गोष्टीचं तर दुःख आहे. तवा जर बोलली असतीस तर आज माझी बोलती बंद झाली नसती.
सध्या काय विचार चाललाय?
सध्या बाजारात आलेत संत्री, सध्या बाजारात आलेत संत्री, तुमचे ठरेपर्यंत मी बनू का मुख्यमंत्री?
जर पुष्पा टू पिक्चर मराठीत असता तर त्याचं नाव असतं लाकूड तोड्याची गोष्ट भाग दोन.
माणूस वयाने मोठा आहे म्हणून त्याचं सगळं नाही ऐकत सुटायचं. बावळट माणसं पण म्हातारी होतात. मग काय, आम्ही चार पावसाळे जास्त बघितले, आम्ही महापूर बघितले, झालं आता सगळे इक्वल झाले. खरा करतायत बघा ना.
पहिले ना रोज पाचशे हजाराची तरी कमाई होईल, कधी कधी तर दोन आणि तीन हजाराची पण होईल. आग लागली पेटीएम ला गुगल पे ला. जेव्हापासून डाउनलोड केले तेव्हापासून फक्त कवडी पण भेट.
अहो, कसला विचार करताय?
शेतकऱ्याला पाचशे रुपये आणि त्याच्या बायकोला दीड हजार रुपये. मग मी विचार करायला लागलोय, शेती करू का अजून एक लगीन करू?
जेव्हा आम्हा लग्न झालेल्या बायकांना बघून कोणी बोलतं ना, तुमचं लग्न झालेलं वाटत नाही आणि तुम्हाला मुलं आहे ते तर अजिबात वाटत नाही, तेव्हा आमची फिलिंग.
आज मैं आगे, जमाना है पीछे.
एक्सक्यूज मी, तुम्हाला गर्लफ्रेंड आहे?
नाही नाही, मी पाळण्यात असल्यापासून सिंगल आहे. पण तुम्ही काय विचारायलाय?
तुमची बायको आहे ना, ती माझी मैत्रीण आहे आणि तिनेच मला हे विचारायला सांगितलं होतं. थांबा आता, तुमच्या बायकोला कसं सांगतेच बघा.
ओ ताई, ताई.